हा तिला विचारून विचारून राहिली, सांगून राहिली का तू? लवकर सांग, तोंड खोल लवकर लवकर तोंड खोल. कुठे गेलती तू गंगा सोबत? कायले गेलती लवकर सांग. आई मारू नको, मारू नको, सांगतो सांगतो, मारू नको, हा मारू नको, सांगतो सांगतो सांगतो, थांब ना, सांगतो सांगतो आई आई बेटा सांगतो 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 सांगतो, सांग लवकर सांग. ते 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 पोट दुखून राहिलं होतं ना मायावाला. गंगा काकू पाणी घ्यायला गेलती काकाच्या वाडीत, पाणी घ्यायला अंगारा घेतला, मग तिथून पोट बसलं बसलं. आता याच्यासाठी गेलते मी. बापा बापा बापा, कधीपासून काळजी झाली होती गंगी? कवापासून काळजी झाली म्हटलं? स्वतःच्या लाईना पोरीलाच तर खाल्लं तिनं, तुले काय पाहायला चालली होती? आ मोठी दयामयाची मानून राहील तिले तू तू आ हलकट वानाचे. तुले मले सांगता आलं काय? मले सांगाले चालली तिच्या घरी? काय आहे तिच्या घरी? आ दोन कामं कर जण खात जाय, बिलकुल घराच्या बाहेर निघायचं नाही तुला. पोट दुखते ना हे दुखते, काय केलं तुला काम? आय तर खातो ना रायत. आ पोट दुखते सांगून राहिली, पोट दुखायले तर पोट दुखते, अजून दुखून दुखून राहिलं. काय ते पोट दुखते वा? आ काय ते पोट दुखते म्हटलं? पोट दुखते पोट दुखते. कुठे गेलती तू? हा कुठे गेलती म्हटलं ते पोट दुखून राहिलं? हा काही बरं वाईट आहे काय? बरं वाईट असाले सांगून दे. तू आहेस तरी शिनाल चांगली का तू? शिनाल असाले वांडाय तोंडी. हा कायलेच बाबा, देवानं माझ्या असं कोण केलं काय? मी हे पाप नष्ट करून टाकायला पाहिजे होतं. मी इथे याच्या आधी हिच्या माय बरोबर हिलाही पाठवून द्यायला लागत होतं वरते. कायले ठेवली मायासाठी काय मी सदगरणी. सोड नाही आई, सोड सोड सांगून राहिली. लवकर इथून उठ. ते कपडे पडले कपडे धुई, तिथं भांडे पडले ते भांडे धुई, त्याला घरगिरावर न स्वयंपाकाले बस तिथं. हा पोट दुखते पोट दुखते, पोट नको घेऊन बसू, उभ्यानं कापन तुले सांगून राहिली मी आताच. शानपणा मारायचं नाही जास्त, घरातल्या गोष्टी बाहेर का गेल्या तर लक्षात ठेव बाई, तुझी गाठ मायासोबत आहे. येऊन येऊन कुठं जाशील व? कोण देत तुला जागा डांबर तोंडीले? हा सांगून राहिली, चांगलं राहायचं चांगलं वागायचं, घरातल्या गोष्टी बाहेर गेल्या नाही पाहिजे सांगून राहिली मी, नाही मायासारखी वाईट बाई नाही मग. कमला, अ कमला, कमला व अय कमल, माय बाई कोणतरी आलं. पोट्टे लवकर उठ, लवकर उठ इथून. होय अंदर अंदरल्या घरात, होय अंदरल्या घरात आहे, तोंड घेऊन पुस कामी लाग, लवकर कामी लाग, लवकर कामी लाग सांगून राहिला मी, दिसलं नाही पाहिजे कोणाले. उठ लवकर, उठ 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 लवकर उठ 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 आहे, उठ उठ उठ, चल अरा म्हणून उठ, अरा म्हणून उठ. हो ना लवकर लवकर. हा का लव चटके पाय आले? हा गंगीसोबत हिंडायच्या वस्ते पाय नाही दुखत काय? इच्छा इथं जासाठी एवढा उशीर लागून. होय लवकर. आ ये ना बाबा, कोण व्हायचं बाहेरून आवाज दिल्यापेक्षा ये ना अंदर. काय कमल कमल करतो, ये अंदर. तू शे हो बाबा बाहेर, तू शे. हो आली बापा. अब काही नाही माय, कोमलच्या डोक्यातल्या उवा पाहून राहिली होती. आलीस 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 आता आलीस. बाई कोमल जाय मा, तू जेवण जेवण करून घे. सकाळपासून माय आपण कामातच आहे, तुला भूक लागली असेल ना, लेकरं जाते लवकर भूक लागते. जा मा जेवण करतो, मी येतो बात बातच आहे, तुम्ही जा. काही फेकून द्या लागते माय, आता काय करतो <laughs> हे पोट्टीसाठी वांडाय तोंडीसाठी.
माय काढली काऊन नाही होती तिची चांगली घोरपिडा, चांगलं वाजवा लागत होतं त्या पोट्टीले डोंबडी डोंबडी. हा गंगेसोबत फिरायला ते गंगे का सुधी आहे का म्हणा, सुधी असायले. हा माय कशी गोष्ट करत, वाजवली नाही म्हणजे चांगलं बाहेर या पटलं धरून घरातही चांगलं बेटी बेटीने ठोकलं. हा अशी कशी गेली म्हटलं तू तिच्यासोबत, म्हटलं पोट दुखते पोट दुखते. हा कुठे गेलती म्हटलं शिनालपणा करायला म्हटलंच मी तिले. हा असं कसं पोट दुखते वा, काम नाही करत ना काही नाही करत, उलटत पाणी भरलं आणि पोट दुखून राहिलं का तिचं वाला. हा माई पोरगी एवढे मोठे मोठे गुण उचलते, तिचं पोट नाही दुखत नाही, हिचं कसं काय दुखते? चांगलं हाणलं तिला बेटी बेटी ना मग मी ना. नाही तसंच पाहिजे तसंच पाहिजे. अन तिच्या नावावर जे वावर केलाय का तिच्या बापाने दोन एकर, ते तू त्या पोरीच्या नावावर केल्याशिवाय राहू नको. हा आणि मग लागस त्या पोटीला मारून टाक का काही करणं कुठे सोडून दे तू, पण पहिले त्या नावावरती वावर करून घे ना, मग तिचं काय बरं वाईट करायचं ते करून टाक. हो ना तशीच करतो मी कलावती, तशीच करतो. नाही तर काय हो बापा, इथं आपलंच आपल्याला वागवणं नाही तर सवतीचं कुठं वागवतं. हा नाही तर उरकून दे लग्न गिग्न, नाही तर पाहून दे एखादा असंच भिकारी मिकारी लावून दे तिच्यासोबत, नाही तर नाहीच नदीले पुरे येऊन राहिलं ढकलून दे एखाद्या नदीत. हो बरं बाप चाललं जाते, नाही तर कुठं ठेवतं इथं आपल्याच आपल्याला बरोबर पाहिलं नाही होत ना बापा. बाबा बा तुम्ही काय करता ना काय नाही तर बापा, लेकरं मारता का काय काय करता तर करा बापा, मला काही विचारू नका. हिच्यासोबत बोललं तरी कोण आता, इले पाय अशीच बळबळ करायची सवय आहे. काही नाही बापा, गंगाच्या चालीची आहे, कधी गंगाच्या घेऱ्यात घेऊन गंगा तिले आणि कधी तिच्या नावावर वावर स्वतःच्या नावावर करून घ्यान, काही सांगता नाही येत माय को- कमलाबाई. हा लवकर काय आहे ते विल्हेवाट लावून टाक वावराचा आणि लवकर त्या पोट्टीला सत्यानाश करून टाक तिचा वाला. हो काही सुधी नाही येते पोट्टी, सुधी असाले डोंबडी डोंबडी खपतही नाही चांगल्या घरी, काय सांगतो तू. नाही तर काय हो माय, देवान द्यायला पाहिजे चांगलं द्यायला पाहिजे बाई, असं कोण्या कामाचं हट. अहो हे दुसऱ्याचं काहीच कामाचं नाही हो बापा, कामाचं असेल आपले बहीण लेक पुरते पण हे सावतीचं नाही पुरत. हो पाय ना ती त्यासोबत बरी तरी वागते का, बरी वागाले हे बरी नाही वागत माझ्यासोबत, पण मी सारे कामं करून घेतो तिच्या ऐकून. कामं काय मा पोरीला नाही करू देत बाई. माय माय पोरगी कोमल कोमल आहे, मा पोरीच्या अंगाले उलचक जरी लागलं तर तिले लय त्रास होते बाई. माय कोमल पोरीले मी काहीच कामं नाही करू देत, माय पोरगी चांगली आहे बापा. नाही तर काय माय तुझी पोरगी ती हिरोईनच आहे हिरोईन असाले, तिला काम नको करू देत जाऊ, सारे काम हिच्या करून करून घेत जाय बिलकुल. तशीच करतो. असं बॅटी बॅटीनं हाणलं मी ना, असं हाणलं बॅटी बॅटी न चांगले वय आले अंगावर वय आले. आणि चल म्हटलं लवकर पुऱ्या घरातले काम कर म्हटलं. हो ना तर शायन्या वानाची. चल बरं मी येतो पाहाले, चल मी पाहाले येतो, मी चांगली घोरपिडा काढतो तिची. असं कसं आहे ते गंगीसोबत जाणं समजलं पाहिजे. हा चल चल बरं त्यासोबत, चल चल त्यासोबत येतो मी. राहू दे ना माय कलावती बापा लहान सकले कृते. अय आपली पोती नको वाचू इथं, जाय ते काम धंदे कर. हो ना तर चाल व चाल मी येतो. झाले काय मग शांताबाई कामं गिमं झाले का म्हटलं? नाही व गंगा गोळणीबाचा पाला घ्यायला आली बिचारे, कडी करतो म्हटलं आज तर गोळणीबाचा पाला घ्यायला आली पार्वतीच्या घरी. माय कामं झाले बाई सर्वेस. गंगा तू ये व, तू ये झाले का नाही झाले का अजूनही करूनच राही बापा? नाही हो पार्वती, बस आता स्वयंपाकच राहिला बिचारे, बाकी सर्व झालं मायावालं. काय माय बाई कमलासारखं कठोर मन कठोर हृदय कोणाचंच नाही बापा, एकदम कठोर हृदय आहे बापा कमलाचं. अमाय कौन बापा, माय बाई पाटलीन बाई कौन बापा काय करते ना माय ते कोमलले बाई बाहेर गेली होती कोमल, कायले गेलती न कायले नाही तर ते अशी म्हणून राहिली होती बाई. आता काय झालं काय नाही मला माहित नाही. हा कुठे गेलती म्हणे, कुठे गेलती म्हणे, वांडाय म्हणे, शिनाल म्हणे, बापा बापा त्या लहानशा पोरीले किती रंगाची बोलून बसली ते. आणि पोरगी म्हणे वाटते माय पोट दुखून राहिलं. तर माय अजून काय म्हणे, हा, कुठे गेलती म्हणे, बरं वाईट करायला ते पोट दुखून राहिली म्हणे. सांग अशा मनाचे आणि एवढ्या जोऱ्या जोऱ्यान मारे होतीले, एवढ्या जोऱ्या जोऱ्यान मारे व का काय सांगू माय तुले, म्हणे मी तिच्या बाहेर होती तर मला ऐकायला आलं आणि तिचं मारणं उरकलं होतं बाई, मी गेलती तेव्हा. पण मला बोलणं गेलं सरच ऐकू ये, पण मला एवढं नव्हतं माहीत बाई की ते मारून गिरून राहिली म्हणून. आणि त्यातल्या त्यात काय म्हणे, आणि ती पोरगी म्हणे बाई अं, मी गंगा गंगा काकूसोबत गेलती म्हणे, पोट दुखून राहिलं होतं तर अंगारा घ्यायले अं, गेलती गेलती का गंगा तू तिच्यासोबत गेलती काय? माय हो ना बिचारे पाय हो माय, तरी मला वाटलंच तरी वाटलंच हेच कारण असेल म्हणून. ते काल म्हणे काकू माय कल्ला करून म्हणे, पण म्या म्हटलं तिले मी आहे तोपर्यंत घाबरू नको म्हटलं. आता मला काय माहीत बाई ते एवढ्या भारी करते म्हणून. पाय हो माय पोटीच्या भेटीला झाला का मला भेटीले म्हणजे पाहतोच काही ना काही तर मी त्याचा विल्हेवाट लावतोच आता, लई होऊन राहिलं बाई. हा अजून काय म्हणे हो बापा पाटलीन बाई? माय काय नेलं हो बापा कोमलले गंगा. हा त्या पोरीच्या जीवाले किती आहे हो बापा, लहानशिकच लहानशिक पोरगी, स्वतःची पोरगी चारी रान हिंडून येते आणि ते उलीशी हिंडायला गेली तर ती असं बॅटी बॅटीन झोडपलं व असं बॅटी बॅटीन झोडपलं, जो भाग भेटला त्याच्यावर मारलं हो बापा तिच्यावाल्या. हो ना तो. अन त्या त्याच्यात काय म्हणे त्या गंगा काकूसोबत ते फिरायला गेलती ना म्हणे, अव त्या गंगाने म्हणे स्वतःच्या लाईना पोरीला खाल्लं म्हणे, आणि तू कुठे ते मया तुले कुठे मया लावायला चालली म्हणते, अशी म्हणे गंगा ते. मग मजा काय काय माय बाई अशी म्हणे काय होते भुऱ्या तोंडाची आ डुकरीन लाईना पोरीला खाल्लं म्हणजे माझ्या आत्मा तडपते असं कोणी म्हटलं म्हणजे. थांब तिची चांगली घोरपिडाच काढतो मी, घोरपिडा काढाले. आ वांडाय तोंडी माझ्या लहान पोरीला खाल्लं का मी ना, देवाने घेतलं तिले, मी काय करू तिच्यात, तिचं आयुष्यच तेवढं, मी काय करू, मी काय हाताने मारलं का तिले, हाताने माराले आ कुत्र्या भोकाची. बस गंगा बस, एवढ्या शिवा नको देऊ, बर्दाश्त कर. तू हे सोडून दे गंगा, तू ही गोष्ट विसरून जाय तू आता. तू तिले म्हटलं तू तिले बोलूनच देशील, पण त्या पोरीवर काय बीतत असन आ का हो गंगा, त्या पोरीवर काय बीतत असन? त्या पोरीले तू हार नको मानू देऊ, त्या पोरीले लवकर पाय, तिचा विल्हेवाट काय आहे ते लावून दे. त्या पोरीने टोकाचं पाऊल नाही उचललं पाहिजे, तिचे तिले तंग घेऊन त्या पोरीने टोकाचं पाऊल जर उचललं ना तर लय मोठं संकट येईन बापा. हो ना माय गंगाबाई, जाऊ दे ना माय, तुले बोलली तू तिले बोलून देशील भांडणात, तुले चांगल्या शिवाय देशील चार चौघात, पण त्या पोरीचं पाय माय तू फालतू सु बापा तिच्यासोबत काल गेली हो बापा तू. फालतू नाही हो बापा, फालतू नाही हो पार्वती, तिचं पोट दुखे मला तिच्याकडून मायकडून नाही पाय ना होय तिले. आ तिची तरी पोरगी माई तरी पोरगीच ना माय, मी भेदभाव नाही ठेवत. हा तिले हजार दोन हजार मी लावले, मी अशी सांगत नाही लोकांले, पण आता माय मन दुखते ना, हजार दोन हजार लावले लावले मी तिले, मी काय असं नाही काय माय मन तिच्यासाठी दुखत नाही म्हणून. आता तिले माझ्या घरी आणतो मी, भांडण करून आणतो, जे वयान ते वयान पाहिलं जाईन, आता आणतो मी तिले, थांब म्हणा थांब बस थोडे दिवस तिच्या बापाला येऊ दे, तिचा बाप गेला आहे म्हणजे पंढरीले, अन हिच्या बापाला येऊ दे, आईचाही बाप गेला पंढरपूरले, काय आहे तो विल्हेवाट लावतो आणि तिले माझ्याच घरी आणतो. हाव ना तर ते काय समजून राहिली शाईनी. बरं जाऊ दे, आपण तिच्या भेटीले जाऊ, ते घरी असो नसो आपल्याला माहीत पडलं म्हणा. हा पण भेटीले गेल्यावर मग तिले मारलं नाही पाहिजे बाई अजून. हा माराले अशी कशी मारते होती, अशी कशी मारते, याच्या पुढे मला असं ऐकायला नाही, तिची पोलीस कंप्लेंट केली तर नावाची गंगा नाही आहे. असं कसं भेटायला नाही जाऊ, जाऊ आपण भेटाले, थांब तू, जाऊ भेटाले, भे भ्यास आहे का तिले? हा जाऊ भेटाले. पाटलीन बाई तुम्ही तिला अडवायला पाहिजे होतं पाहिल्यापेक्षा. अमाय मी काय करू माय, मला वरतून ऐकायला आलं, मारून राहिली होती हे मला माहीत नाही, आणि तिच्या घराजवळ मी तिला आवाज द्यायला गेली तर मला ते बॅट घेऊन हातात दिसली, आणि ते पोरगी काव काव बोंबलून राहिली होती, तेव्हा मला ऐकायला आलं बाई. आणि ते बोंबले जोऱ्या जोऱ्यानं, पोरगी पोरीच्या तोंडावर हात ठेवायला लावे, मी गेले गेले तर लवकर जाय म्हणे घरात. मग बाई तिचं मार जेवण करून घे, हे करून घे, बापा बापा चोपडेपणा काही नाही मा. इथं इथंच भोगा लागते तिले, इथं इथंच भोगा लागते. ह्या हातावरची भाकर ह्या हातावर कुठंच नाही जा लागत. देव हाय सगळं बरोबर करते. मग नाही तर काय माय, तिले लेक बाई आहे ना, तिले का लेक बाई नाही का स्वतःच? स्वतःच आहे ना तिले पाहिजे ना म्हणा. हे सुधी निघून जाईन पण ते पाहिजे तिले कशी दाताले दात नाही घासू द्या पाय ना तू. हो बाई चल मग आता आपण भेटील जाऊ, येतो मी घरून बात ना भेटील जाऊ तिच्यावाल्या. हो शांताबाई ये तू मग जाऊ आपण. बेकार जीवन आहे हो बापा मायवाला, काय हो बापा देवारा महादेवानं मलेच तरी काले ठेवलं एकटीले. म्हणले बी घेऊन जा लागत होतं, बाप आहे तर बाप बी घरी नाही राहत, ते बाहेर चालले होते. मोठं कष्टाचं बेकार जीवन आहे हो बापा मायवाला. मला तरी देवा लवकर घेऊन जाय रे बापा. काय करू ना काही समजायला नाही येत बापा. गंगा काकूच्या घरी गेलो, गंगा काकूले विरोध, हे बाई चांगली नाही आहे बापा, चांगली असाल हे माझ्यासोबत ते गंगा काकूचाही सत्यानाश करून टाकन. एक काम करतो, मलेच माया बरं वाईट करायला लागल, मायाच्यानं मी दुसऱ्याचं वाईट होताना नाही बघू शकत. देवा रामा.